नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातील शुक्रवारी वैभवलक्ष्मीचे व्रत कसे करावे, त्याचे काय नियम आहेत, फायदे काय आहेत, या व्रताची पूजा मांडणी कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वैभवलक्ष्मी व्रत करणे धनसमृद्धी प्राप्त होण्यासाठी खूप लाभदायक असल्याचे सांगितले आहे. शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मी संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. शुक्रवारी पूजा केल्याने लक्ष्मी आणि शुक्राची कृपा प्राप्त होते. धार्मिक शास्त्रामध्ये लक्ष्मीच्या अनेक रूपांचे वर्णन केले आहे, जसे महालक्ष्मी, गजलक्ष्मी, वैभवलक्ष्मी इत्यादी. यामध्ये वैभवलक्ष्मी व्रत करणे धनसमृद्धी प्राप्त होण्यासाठी खूप लाभदायक असल्याचे सांगितले आहे. शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रत पाळल्यास घरात माता लक्ष्मीचा वास नेहमीच राहतो. वैभवलक्ष्मी व्रत पूर्ण विधिपूर्वक पाळणे आवश्यक आहे. वैभवलक्ष्मी व्रत कधी सुरू करावे? कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रत सुरू करणे शुभ मानले जाते. मात्र अधिक मास किंवा खरमासात हे व्रत सुरू करू नये. वैभवलक्ष्मी व्रत का करावे? वारंवार कार्यात बाधा येणे, शिक्षणात अडथळे येणे अशा अनेक समस्यांसाठी वैभवलक्ष्मी व्रत करण्याचा सल्ला देण्यात येतो. फक्त महिलाच नाहीत तर पुरुष देखील वैभवलक्ष्मीचे व्रत करू शकतात. हे व्रत आपल्या क्षमतेनुसार 11 किंवा 21 शुक्रवारी करता येते. त्यानंतर त्याची सांगता करण्यात येते. कसे करावे हे व्रत? साधारण 11 किंवा 21 शुक्रवार हे वैभवलक्ष्मी मातेचे व्रत करण्याचे ध्येय ठेवले पाहिजे. आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत केले जाते. शेवटच्या शुक्रवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताचे पुस्तक बाजारात सहज उपलब्ध आहेत. मराठी किंवा हिंदीमध्ये हे पुस्तक मिळते. बहुतांश महिला या पुस्तकाच्या आधारे व्रत करतात. पहिल्या शुक्रवारपासून पुढील 11 किंवा 21 शुक्रवार उपवास धरून हे व्रत करतात. देवी वैभवलक्ष्मीचे व्रत करण्यासाठी शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहेत. देवघर स्वच्छ करून दिवा लावायचा आहे आणि देवासमोर हात जोडून व्रत करायचं आहे आणि दिवसभर कोणाचीही निंदा नालस्ती करायची नाही. या दिवशी दिवसभर लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. दर शुक्रवारी उपवास करणाऱ्यांनी एक वेळचे जेवण घेऊन सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी विधिवत पूजा मांडून या पुस्तकातील मंत्रोच्चार आणि मातेची महती सांगणारी एखादी गोष्ट वाचायची असते. ही पूजा मांडून आरती केल्यानंतरच जेवण करून उपवास सोडायचा असतो. असे निश्चित केलेले 11 किंवा 21 शुक्रवार झाल्यानंतर शेवटच्या शुक्रवारी व्रताचे उद्यापन केले जाते. वैभवलक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी कशी करायची हे आपण बघूयात. वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी करताना आपले तोंड पूर्वेकडे करून पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. आपल्याला बसायला पाट किंवा एखादा आसन, चटई घ्यायची आहे. पाट किंवा चौरंग पुसून त्यावर लाल कपडा अंथरायचा आहे. लाल कपडा अंथरल्यानंतर तुमच्याकडे जर लक्ष्मी देवीचा फोटो असेल तर फोटो मांडायचा आहे. फोटोची पंचोपचार पूजा करायची आहे. हार असेल तर हार घालायचा आहे. गंध, अक्षता, फुले व्हायचे आहेत. फोटोची पंचोपचार पूजा केल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर दीप प्रज्वलन करायचं आहे. दिवा लावण्यापूर्वी आपल्याला थोड्याशा अक्षता मांडायच्या आहेत. अक्षतांवरती हळदी कुंकू व्हायचा आहे आणि त्याच्यावर नंतर दिवा ठेवायचा आहे. दिव्याची ही पूजा करायची आहे. हळद कुंकू फूल व्हायचं आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर विड्याचे 2 जोडपानं ठेवायचे आहे. त्यावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवायची आहे. 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी याला गंध, अक्षता, फुलं व्हायचं आहे आणि त्याच्यावर उजव्या हाताने पाणी सोडून देवाची प्रार्थना करून आशीर्वाद मागायचा आहे. घरातील वडील माणसांना नमस्कार करूनच नंतर पूजेला बसायचं आहे. जय श्री वैभवलक्ष्मी मातेची पूजा सुरू करण्यापूर्वी वातावरण प्रसन्न व्हावे म्हणून धूप जाळायचा आहे. घरातील देवांची पूजा करून त्यांच्या पुढे दिवा लावायचा आहे. कुलदेवतेचे स्मरण करायचं आहे. तर पहिल्या शुक्रवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, पंचपात्र घ्यायचं आहे पाण्याने भरून. आपण पहिल्या शुक्रवारी संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपल्याला डाव्या हातातील पळीने उजव्या हातात पाणी घेऊन ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असे 3 नावे घेऊन ते पाणी प्राशन करायचं आहे आणि त्यानंतर ओम गोविंदाय नमः, ओम वैष्णवे नमः असे म्हणून 2 वेळा डाव्या हातातील पळीने उजव्या हातात पाणी घेऊन तामणात सोडायचं आहे. त्यानंतर डोळ्याला पाणी लावायचं आहे. कुंकू लावून लाल केलेले तांदूळ म्हणजेच अक्षता हातात घेऊन हात जोडायचा आहे. कुलदेवतेचे आणि वैभवलक्ष्मीचे स्मरण करून आपण कार्यसिद्धीसाठी या असे म्हणून हातातील अक्षतांवर पाणी सोडून त्या अक्षता तामणात सोडायच्या आहेत. यानंतर एका तामणामध्ये आपल्याला गणपतीची मूर्ती घ्यायची आहे. गणपतीची मूर्ती नसेल तर प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे. गणपतीच्या मूर्तीला आपल्याला सुरुवातीला पाण्याने स्नान घालायचं आहे. गणपतीच्या मूर्तीला त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर परत पाण्याने स्नान घालायचं आहे. गणपतीची मूर्तीला परत आपल्याला स्वच्छ रुमालाने स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि 2 विड्याची पानं ठेवायची आहेत. त्या पानावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षतांवर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर नंतर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपतीची ही पूजा करून घ्यायची आहे. गंध, अक्षता, फुलं व्हायचं आहे. धूप दीप दाखवायचा आहे. यानंतर लक्ष्मी देवीच्या फोटोसमोर आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षतांचा अष्टदल कमल काढायचा आहे. याच्यावर आपल्याला पाण्याने भरून कलश ठेवायचा आहे. कलशाच्या 8 दिशांना खालून वर अशा ओल्या कुंकवाने रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षता, हळद कुंकू आणि फूल टाकायचं आहे. दुर्वा टाकायच्या आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहे. त्याच्यावर आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं असेल तर नाणं ठेवायचं आहे. तुमच्याकडे सोनं, चांदी कोणतीही एक वस्तू असेल तर ती ठेवायची आहे. आता माझ्याकडे लक्ष्मी देवीची मूर्ती आहे, त्याच्यामुळे मी आता लक्ष्मी देवीच्या मूर्तीला अभिषेक करून घेणार आहे. एका तामणामध्ये लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे. लक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला जय महालक्ष्मी असा मंत्र म्हणायचा आहे किंवा श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा आहे. श्रीसुक्त येत नसेल तर जय महालक्ष्मी असा 108 वेळा म्हणून अभिषेक करायचा आहे. लक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक झाल्यानंतर लक्ष्मीच्या मूर्तीला स्वच्छ रुमालाने पुसायचं आहे. त्यानंतर लक्ष्मीच्या मूर्तीला अत्तर लावून देवीला कलशातील तामणात किंवा वाटीत ठेवायचं आहे. देवीला गंध, अक्षता, हळद, कुंकू, अष्टगंध, फूल मंत्र म्हणून अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर अगरबत्ती, निरांजन ओवाळून खीर, शिरा, साखरभात, गुळ खोबरं एखादा असा नैवेद्य दाखवायचा आहे. प्रत्येक शुक्रवारी आपल्याला माता लक्ष्मीला लाल फूल व्हायचं आहे. देवीला हात जोडून, हे लक्ष्मी माते, तू आमच्या घरात कायम वास्तव्य कर, माझी भक्ती गोड मानून सतत आमच्या घरात राहा, अशी प्रार्थना करायची आहे. दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर शंख, घंटा यांची गंध, अक्षता, फूल वाहून पूजा करायची आहे. शंखात पाणी घालून ते पाणी पूजा साहित्यावर स्वतःवर शिंपडायचं आहे. यानंतर विड्याची 2 पानं ठेवायची आहेत. त्याच्यावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षतांवर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे पंचधातूचं श्रीयंत्र असेल तर ते ठेवायचं आहे किंवा तांब्याचं श्रीयंत्र ठेवायचं आहे. श्रीयंत्राचीही पूजा करायची आहे. धूप दीप दाखवायचा आहे. हळद कुंकू, फूल, अक्षता व्हायचे आहेत. फळे असतील तर फळे ठेवायचे आहेत. पूजा संपल्यावर सर्वांनी आनंदाने नाम जप करायचा आहे. तर अशा प्रकारे 11, 21 शुक्रवारी हे व्रत करायचं आहे. त्यानंतर वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताच्या पुस्तकाची पूजा करायची आहे. हळद कुंकू, फूल, अक्षता व्हायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी एक नारळ ठेवायचा आहे. नारळाला हळद कुंकू लावायचा आहे. गंध, अक्षता, फूल व्हायचं आहे. वैभवलक्ष्मीच्या व्रताची कहाणी वाचण्यापूर्वी श्रीयंत्राला वंदन असो असं म्हणून त्याला वंदन करायचं आहे. त्यानंतर पुस्तकात दिलेल्या लक्ष्मी मातेच्या 8 स्वरूपाच्या फोटोंना वंदन करून आशीर्वाद घ्यायचा आहे. धनलक्ष्मी अथवा वैभवलक्ष्मी स्वरूप, श्री गजलक्ष्मी माता स्वरूप, श्री आदिलक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता, श्री संतान लक्ष्मी माता यांच्या फोटोला हळद कुंकू लावून वंदन करायचं आहे. यानंतर लक्ष्मी स्तवनाचा पाठ करायचा आहे आणि त्यानंतर कहाणी वाचायची आहे. कहाणी वाचून झाल्यानंतर महालक्ष्मी अष्टक 3 किंवा 1 वेळा वाचायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र 11-21 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर परत प्रार्थना म्हणायची आहे आणि त्यानंतर लक्ष्मी कवच वाचायचं आहे. ज्यांना संतान प्राप्तीसाठी हे व्रत करत आहेत त्यांनी महालक्ष्मी स्तोत्रम वाचायचं आहे आणि हे वाचून झाल्यानंतर आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर लक्ष्मी महिमा वाचायचा आहे. त्यानंतर आपण घरात जो स्वयंपाक बनवणार आहात त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे 11, 21 शुक्रवारी हे व्रत करायचं आहे. 11व्या किंवा 21व्या शुक्रवारी उद्यापन करायचं आहे. वैभवलक्ष्मी व्रताचे उद्यापन कसे करावे? यामध्ये नेहमीप्रमाणे पूजा मांडून मंत्रोच्चार, कथा सांगितली जाते. तसं 7 किंवा 11 महिला किंवा कुमारिकांना गोडाचे नैवेद्य, फळं आणि वैभवलक्ष्मी मातेची पुस्तिका देऊन या व्रताचे उद्यापन केले जाते. उपवासाच्या दिवशी आपल्या प्रकृतीनुसार आहार घ्यावा. आपण उपाशीच राहिले पाहिजे अथवा फराळच खायला हवे असा अट्टहास नसावा. या व्रतातील उपवास कसे करावे याची माहिती पुस्तकात दिली आहे. साधारण 11 शुक्रवारांचे व्रत 3 महिन्यात पूर्ण होते. पहिल्या शुक्रवारी आपण जी पूजा मांडणी करणार आहोत त्याचं विसर्जन कसं करायचं आहे. दुसऱ्या दिवशी देवावरील निर्माल्य नदी, तलाव, झरा, विहीर अशा ठिकाणी विसर्जन करायचं आहे. देवीला देवघरात ठेवायचं आहे. सुपारी, फळं, दक्षिणा याचं दान करायचं आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या शुक्रवारपासून साधी पूजा करून कहाणी वाचून आरती म्हटली तरी चालेल, परंतु उद्यापनाच्या दिवशी अशीच संपूर्ण पूजा करायची आहे. उद्यापन हे एकाच शुक्रवारी असते. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना जय श्री वैभवलक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रताची पुस्तिका भेट द्यावीत. स्वच्छ आणि निर्मळ मनाने श्रद्धायुक्त अंतःकरणाने पूजा केल्यास जय श्री वैभवलक्ष्मी माता लवकर प्रसन्न होते. वैभवलक्ष्मी व्रताचे नियम काय आहेत हे जाणून घेऊया. सौभाग्यवती स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्याचे उत्तम फळ मिळते. घरात सौभाग्यवती स्त्री नसेल तर कोणतीही स्त्री किंवा कुमारिका हे व्रत करू शकते. स्त्रीऐवजी पुरुषाने जर हे व्रत केले तर त्याचे उत्तम फळ अवश्य मिळते. हे व्रत श्रद्धेने आणि पवित्र भावनेने करायचे असते. ते मनात नसेल तर किंवा कंटाळून हे व्रत करू नये. व्रत करण्याकरिता 11 किंवा 21 शुक्रवार नक्की करावेत आणि या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे शास्त्रोक्त विधीपूर्वक व्रत करावे. ठरवलेले शुक्रवार पुरे झाले की विधीप्रमाणे आणि शास्त्रोक्त रीतीने समारंभपूर्वक त्याचे उद्यापन करावे. हा विधी अगदी सोपा आहे, पण विधीपूर्वक शास्त्रोक्त पद्धतीने जर व्रत केले नाही तर त्याचे किंचितही फळ मिळत नाही. एकदा व्रत पूर्ण झाले की पुन्हा त्याचा संकल्प करून पुन्हा ते व्रत करू शकतात. लक्ष्मी मातेचे अनेक स्वरूपे आहेत. तसेच लक्ष्मी मातेला श्रीयंत्र अतिशय प्रिय आहे. त्यातील धनलक्ष्मी स्वरूप हे वैभवलक्ष्मीचं आहे. व्रत करताना या पुस्तकात दिलेल्या लक्ष्मी मातेच्या प्रत्येक स्वरूपाला वंदन करायचं आहे आणि श्रीयंत्रालाही वंदन करायचं आहे, तरच त्याचे फळ मिळते. व्रताच्या दिवसात सकाळपासूनच जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता असा जप मनातल्या मनात जितक्या वेळा करता येईल तितक्या वेळा करावा. एखाद्या शुक्रवारी बाहेर किंवा प्रवासाला जावे लागले तर तो शुक्रवार सोडून पुढच्या शुक्रवाराला व्रत करावे, पण व्रत स्वतःच्या घरीच करावे. एकूण जितक्या शुक्रवाराचा संकल्प केला तितके व्रताचे शुक्रवार पूर्ण करावेत. घरात सोने नसेल तर चांदीची वस्तू पूजेला ठेवावी, तीही नसेल तर 1 रुपयाचं नाणं ठेवावे. व्रत पुरे झाल्यावर 7 सुवासिनींना किंवा कुमारिकांना 11, 21, 51, 101 वैभवलक्ष्मी व्रताचे शास्त्रोक्त विधी सांगणारे पुस्तक भेट म्हणून द्यावे. जितक्या अधिक पुस्तकांची भेट द्याल तितके अधिक लक्ष्मी मातेची तुमच्यावर कृपा होईल. व्रताच्या दिवशी एकादशी आली किंवा एखादा उपवास आला तर एक टाइम फराळ करून हे व्रत करावे. व्रताच्या शुक्रवारी मासिक पाळीची अडचण असेल किंवा सुतक असेल तर तो शुक्रवार सोडून द्यावा आणि नंतरचा शुक्रवार धरावा. पण जितक्या शुक्रवारांचा संकल्प केला असेल तेवढे शुक्रवार पुरे करावेत. व्रताची सुरुवात करताना लक्ष्मी स्तवनाचा पाठ एकदा म्हणावा. व्रताच्या दिवशी शक्य झाल्यास उपवास करावा आणि संध्याकाळी व्रताचा विधी झाल्यावर मातेचा प्रसाद घेऊन शुक्रवार करावा. उपवास करायचा नसेल तर फलाहार घ्यावा किंवा एक वेळ जेवण करून शुक्रवार करावा. जर व्रतधारी अशक्त असेल तर 2 वेळा जेवण घ्यावे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की व्रतधारकांनी लक्ष्मी मातावर पूर्ण श्रद्धा आणि भावना ठेवावी आणि माझी मनोकामना माताजी पूर्ण करील असा दृढ संकल्प करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैभवलक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. वैभवलक्ष्मी व्रताची पूजा कशी करायची, मांडणी कशी करायची, त्यानंतर उपवास कसा करायचा, उद्यापन कसं करायचं, विसर्जन कसं करायचं याबद्दल संपूर्ण माहिती घेतलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.